राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज शनिवारी एकतीस मे रोजी सकाळी आठ वाजेपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली असून मतदारांचा मोठा उत्साह मतदान केंद्रावर पाहावयास मिळाला आहे. एक जून रोजी डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या चाव्या कुणाच्या ताब्यात हे निकालानंतर समजणार आहे. बंद पडलेल्या तनपुरे साखर कारखान्यासाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी विकास मंडळ व अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगा लढत होत आहे. आज सकाळपासून राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय आणि श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी मतदान प्रक्रियेला प्रारंभ झाला आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत मतदारांचा मोठा उत्साह दिसून आला आहे. यावेळी जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे, हर्ष तनपुरे, सुरेश वाबळे, रावसाहेब चाचा तनपुरे तसेच शेतकरी विकास मंडळाचे राजूभाऊ शेटे, राजेंद्र लोंढे तर कृती समितीचे अमृत धुमाळ, पंढरीनाथ पवार, आप्पासाहेब धूस मतदारांना अभिवादन करत होते. कारखान्याचे सभासद हे मोठ्या प्रमाणात वयोवृद्ध असल्याने त्यांना ने आण करण्यासाठी वाहनांची मोठी वर्दळ राहुरी फॅक्टरी येथे होती. प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अधिकारी व कर्मचारी मतदान प्रक्रियेसाठी परिश्रम घेत आहेत. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे जवळपास एकवीस हजार सभासदांना मतदानाचा अधिकार असून एकवीस संचालक हे निवडून दिले जाणार आहेत. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाच्या ठिकाणी मोठा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
राहुरी काल कारखान्याचं मतदान चालू आहे. सगळे शेतकरी मतदानाला आलेले इथे ज्याचे त्याची इच्छा, कोण कोणाला मतदान करू, फक्त कारखाना चालू करणं हे गरजेचं आहे.
विक्रमी गर्दी.
हा, विक्रमी गर्दी आहे. कारखाना चालू होणं शेतकऱ्याची आशा आहे सगळ्या शेतकऱ्यांची.
आज सकाळपासून सभासदांचा निवडणुकीसाठी अतिशय जोराचा प्रतिसाद आहे, अतिशय, आणि सगळ्यांची इच्छा आहे की ही कामधेनू चालू झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण, म्हातारी माणसं असतील, अतिशय वयोवृद्ध माणसं असतील, स्वतः उत्स्फूर्त अतिशय जिव्हाळ्याने मतदान करतायत, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे आज. आणि ही कामधेनू चालू झाली पाहिजे एवढीच त्यांची इच्छा आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं कोणीही इथं देवघेव सुद्धा झाली नाही, आम्ही पाहतो प्रत्यक्षात. तर त्याच्यामुळं या सभासदांना धन्यवाद दिले पाहिजे. असो, धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशा संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.